आम्ही तर सत्तेत होतो, मी तर नगरविकास मंत्री होतो, आठ आठ मंत्री माझ्यासोबत होते. आणि हा निर्णय घेण्याचं कारण जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, धनुष्यबाणाचं खच्चीकरण होऊ लागलं, जेव्हा आम्ही गुवाहाटीला होतो त्यावेळेस देखील आपल्याला माहीत आहे की आपल्या केसरकरांनी अतिशय उत्तम भूमिका बजावली. मुंबई, ठाणं हे शिव शिवसेनेचं शरीर जरी असलं तरी सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी ही शिवसेनेची दोन फुफ्फुसं आहे. आणि म्हणून shivsena इकडे मोठी झाली, वाढली, बाळासाहेबांच्या मागे उभे राहिली, बाळासाहेबांनी तेवढंच प्रेम केलं. आणि म्हणून आज शिवसेनेचा हा कोकण हा बालेकिल्ला आहे. मी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की कोकणी माणूस हा अगदी फणसासारखा आणि आंब्यासारखा गोड रसाळ असतो. बाहेरून काटे असले तरी सुद्धा परंतु मनाने फार अतिशय प्रेमळ असतो. परंतु जेव्हा तो एकदा संकल्प घेतो आणि जेव्हा एकदा तो ठरवतो, निश्चय करतो, तेव्हा मग त्याला कोणी थांबू शकत नाही. तो आरपारची लढाई लढून मोकळा होतो. हा देखील इतिहास या कोकणाचा आहे. आणि म्हणून या कोकणी माणसाने नेहमीच शिवसेनेला ऑक्सिजनचा पुरवठा केलेला आहे. आणि म्हणून मी देखील आपल्याला इथं धन्यवाद यासाठी देतो, जेव्हा बाळासाहेबांची भूमिका, त्यांचे विचार, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातले विचार, आपला निवडणुकीपूर्व काळातली युती धर्म, हे सगळं लक्षात घेऊन जेव्हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज मी आपल्याला सांगू इच्छितो, इकडे उदय सामंत आहेत, इकडे केसरकर आहेत, या दोघांनी खंबीर साथ दिली, आपलं मंत्रिपद सोडलं. आज मी आपल्याला सांगतो, आम्ही घेतलेला निर्णय हा निर्णय कुठल्याही मोहापायी, सत्तेच्या मोहापायी, खुर्चीसाठी घेतला नाही. आम्ही तर सत्तेत होतो, मी तर नगरविकास मंत्री होतो, आठ आठ मंत्री माझ्यासोबत होते. आणि हा निर्णय घेण्याचं कारण जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, धनुष्यबाणाचं खच्चीकरण होऊ लागलं, या महाराष्ट्रातल्या या विकासाचं विकासाच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ लागले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होऊ लागला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देऊ देता देऊ लागले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. मी उदय सामंत आणि केसरकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. रवी फाटक पण इकडे आहेत, तेही तिकडे आले. ते पहिले आले होते मध्यस्थी करायला, पण त्यांना माहीत आहे की त्यांच्या मनामध्ये काय, माझ्यापेक्षा जास्ती त्यांना कोण ओळखू शकतो. आणि म्हणून जेव्हा आम्ही गुवाहाटीला होतो त्यावेळेस देखील आपल्याला माहीत आहे की आपल्या केसरकरांनी अतिशय उत्तम भूमिका बजावली, उत्तम भूमिका बजावली त्यांनी अतिशय सौम्यपणे. कारण शेवटी बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणजे थोडं आपलं एक धगधगतं जे काही हिंदुत्व आहे ते आपण प्रत्येका ज्या ज्या वेळेस आवश्यकता भासते त्या त्या वेळेस आपण ज्वलंतपणे ते पुढं आणतो. आणि म्हणून आज जो निर्णय आपण घेतला या निर्णयाबरोबर पन्नास आमदार, तेरा खासदार, या व्यासपीठावर बसलेले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, अनेक लोक, आता मीना कांबळी ताई देखील इकडे बसलेल्या आहेत, त्या देखील शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या आहेत. आज या ठिकाणी या महाराष्ट्रातले अनेक लाखो, शेकडो, हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आज सोबत येत आहेत. त्यांना ओढा लागलाय बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा. जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर एवढे लोक आले असते का? आणि आपणही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आला असतात का? हा देखील विषय या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की सुरुवातीपासून बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसैनिकाने या सर्वसामान्य eknath shinde नावाच्या कार्यकर्त्याला साथ दिली आणि या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडलं. आज आपण अनेक निर्णय घेतले. खरं म्हणजे आज हे सरकार मगाशी उदय सामंतजी, केसरकर यांनी देखील सांगितलं, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणूनच तुमच्यातलाच एक माणूस आज तुमच्या समोर मुख्यमंत्री म्हणून बोलतोय.
बाळासाहेबांनी देखील त्यांच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना मोठं केलं, मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, परंतु स्वार्थासाठी, मोहापायी, खुर्चीपायी बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका आणि या राज्यातल्या तमाम जनतेच्या मनातल्या भावनांना मुरड घालून त्यांना टाळून जे काय झालं ते अघटित झालं, ते आपल्या समोर आहे. त्याच्यामध्ये मी जास्त जाऊ इच्छित नाही.